भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज वाघरूळ सर्कलच्या वतीने गोंदेगाव फाटी हे वाघरूळ सर्कलचं मेन केंद्रबिंदू असल्यामुळे ज्या परभणी इथे भारतीय संविधानाची विटंबना झाली व पुरं जगभरात त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे, म्हणून आज येथील उमरजचे भीमान्वयी यांनी तन्मन धनाने ठरवलं की आपल्याला वाघरूळ सर्कलच्या वतीने रस्ता रोक करायचा, म्हणून हा रस्ता रोक आज इथे भव्य असा सर्वांच्या उपस्थित होत आहे. कारण ज्या माथे फिरू याने डॉक्टर साहेब हेच आपलं मनोगत व्यक्त करते.
संविधान प्रतिकृतीची ही तोडफोड एका माते फिरून त्याला म्हणणार नाही, मी एक जातीवाद्याने केलेली तोडफोड आहे. या तोडफोडीचं षडयंत्र खूप मोठं आहे आणि यामध्ये ज्या कोविन ऑपरेशनच्या नावाखाली जे काही समाज बांधव आहेत, विद्यार्थी आहेत, गरीब आपल्या सामाजिक बौद्ध समाजाचे घटक आहेत, यांना जबरदस्ती अटक करून जेलमध्ये डांबण्याचं षडयंत्र या प्रशासनाने लावलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की जे षडयंत्र या ठिकाणी लावलेलं आहे धरपकडीचं, ते त्वरित थांबवावं आणि जे काही बौद्ध अन्वयी यांना जेलमध्ये टाकण्यात येते ते तो प्रकार ताबडतोब थांबावा, अशी विनंती मी प्रशासनामार्फत करतो. आणि एवढंच या ठिकाणी सांगतो की जो मनोरुग्ण नाही, मुद्दा म्हणून केलेलं कारस्थान आहे आणि त्याला या ठिकाणी फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, या ठिकाणी फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही तुम्हाला तुमच्या मार्फत शासनाला करतो, एवढीच विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.